नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. तर आपलं सुर हिंदवी सुरवसे पाटील या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण बनवणार आहोत आज करडईची भाजी. तर इथे बघू शकता तुम्ही, करडईची भाजी घेतलेली आहे मी आणि ही अशा पद्धतीची असते. हिवाळा स्पेशल म्हटलं की करडईची भाजी मार्केटमध्ये भेटून जाते. ही भाजी चिरून घेतलेली आहे मी करडईची, असे बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला भाजीसाठी हिरवी मिरचीचं कूट. तर याच्यामध्ये मी लसूण, कोथिंबीर आणि मिरची घालून वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लागणार आहे कांदा कट करून घेतला आहे बारीक. त्याच्यानंतर लागणार आहे शेंगदाणे, जिरं, नमक, मीठ आणि मोहरी. आपण आता करडईची भाजी करणार आहोत. तर त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल ओतलेलं आहे मी. त्याच्यानंतर तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि ही मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. मोहरी छान तडतडून द्यायची, नाहीतर मग दाताखाली येऊन कच्ची लागते, कडवट. त्याच्यानंतर एक कांदा, कांदा पण आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरचीचं कूट, याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून कूट केलेला आहे. ते परतून घ्यायचं असं मिक्स करून. त्याच्यानंतर थोडीशी हळद मिक्स करून घेऊयात. एक चमचा लाल मिर्च. आता आपण ही भाजी टाकूयात याच्यामध्ये, कट केलेली भाजी मिक्स करून घेऊया. शिजून खूप थोडी होण्यासाठी झाकून ठेवूयात. आता ही पाच मिनिटानंतर आपली थोडीशी शिजेल, त्याच्यानंतर आपण ही काढूया आहेत आपली पाच मिनिटं. आणि तुम्ही बघू शकताय की भाजी आपली थोडी शिजत आलेली आहे. तर एक परतून घेते मी एक वेळेस ह्याला. त्याच्यानंतर मी टाकते थोडंसं दाण्याचं कूट, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
करून बघूया की आपली भाजी झाली का नाही. आता शेवट आपण थोडंसं नमक टाकून घेऊया, चवीनुसार टाका. तर भाजीचे फायदे असे आहेत की ही भाजी आरोग्यास चांगली असते खाण्यासाठी आणि पित्तासाठी तर चांगलीच असते. कारण आता एक दोन मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर झालेली आहेत आपली दोन मिनिटं, तर आपण चेक करून बघूयात. तर झालेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने होते. खाण्यास चांगले असते आरोग्यास. हे आपली करडईची भाजी तुम्ही बघू शकताय, खूप कमी वेळात होते आणि घरच्या साहित्यात होते. काही कांदा वगैरे एवढं साहित्य लागतं त्याच्यासाठी आणि भाकरीसोबत तर एकदम चवीची लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, भाकरीसोबत खाऊन बघा. तर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. करडईची भाजी तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.